अनुसूचित जाती व नवबौद्ध वस्ती विकासासाठी ब्राम्हणवाडा ग्रामपंचायतीकडून बत्तीस लाखांची विकासकामे मंजूर. विविध विकास कामांचा वाढवला नारळ. ब्राम्हणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. ग्रामपंचायत ब्राम्हणवाडा येथे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत विविध विकास कामांचा शुभारंभ सोमवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आला. या योजनेअंतर्गत एकूण बत्तीस लाख रुपये खर्चाची पाच महत्त्वाची कामे हाती घेण्यात आली आहेत. यामध्ये वैशाली नगर अंतर्गत रस्ता तयार करणे पाच लाख, सावित्रीबाई फुले नगर येथे रस्ता तयार करणे पाच लाख, नालंदा नगर येथे समाज मंदिर बांधकाम सात लाख, भीमनगर अंतर्गत रस्ता तयार करणे पाच लाख, नालंदा नगर येथे सौर पथदिवे बसविणे दहा लाख या कामांचा समावेश आहे. या विकास कामांचे उद्घाटन सरपंच श्री संतोष सुखदेव भांगरे, उपसरपंच श्री सुभाष रामचंद्र गायकर, सदस्य श्री रवींद्र पोपट हांडे, सदस्य श्री शिवादी नाथा आरोटे तसेच सौ अश्विनी कहाणे मॅडम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतचे सदस्य सौ आरोटे योगिता अशोक, सौ जाधव रुपाली संतोष, श्री जाधव गोविंद भाऊ, सौ जाधव धनश्री सुनील, श्री जाधव किरण भागा, सौ दिघे मच्छिंद्र मीनानाथ, सौ गायकर उज्ज्वला सुरेश, सौ रोकडे कविता हरिभाऊ, सौ गायकर संगीता मच्छिंद्र यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. या विकास कामांमुळे अनुसूचित जाती व नवबौद्ध वस्तीतील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध होऊन जीवनमान उंचावण्यास मदत होणार असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
परतीन आली जाण जागर झालया.
ओ जरी रुजलो उदरात तुझ्या, कुशीत तुझ्या घडलो, स्वार्थाचे तट बांधत सुटलो अनवैरी तुझे ठरलो.
चालवुनी वैराचे नांगर नासवली माती, छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
हे उपरतीन आली जान जागर झालं या, एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.